माता की काळभैरवनाथाचं. सर्वांना नमस्कार. खरं तर आज या ठिकाणी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या दरम्यान आम्ही प्रचारार्थ या ठिकाणी उपस्थित आहोत. आमच्यासोबत तालुक्याचे लोकप्रिय आमदार शरददादा सोनवणे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. दादांचं मी मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करते की आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना तुम्ही संधी दिली आणि आमच्यासाठी ग्राउंड लेवलला उतरून तुम्ही प्रचार करताय. हा आमच्यासाठी खरं तर अभिमानाचा क्षण आहे. आम्हाला माहिती आहे तुम्ही आम्हाला संधी दिली आहे, पण दादा मी पण तुम्हाला इथे विश्वास देते, ह्या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. मी खामुंडी गावात ज्यावेळेस पहिल्यांदा आले त्यावेळेस जे ग्रामस्थांचं प्रेम माझ्यावर होतं, विशेष वाटतं की ते प्रेम आज डबल वाढलंय. सर्वजण सांगतायत तू बिंदास लढ, विजय तुझाच आहे. याच्यावरूनच कळते ग्रामस्थांचं प्रेम किती आहे. खरं तर 5 तारखेपर्यंत तुम्ही आमच्यावर प्रेम दाखवा. येणारा काळ मी आज काळभैरवनाथांच्या साक्षीने सांगते, दिवस रात्र तुमच्यासाठी करीन, एवढंच बोलते. आणि 5 तारखेला मतदान रूपी आशीर्वाद आमच्या शिवसेना पक्षावर तुम्ही दाखवा. सचिन दादा माझ्यासोबत आहे, त्यांच्या सोबतीने नक्की मी चांगलं काम करीन असा विश्वास पुन्हा एकदा व्यक्त करते आणि थांबते.